नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांची बदली झाल्यानंतर त्यांच्या जागी नियुक्त झालेले धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी गुरुवारी दुपारी दीडच्या सुमारास सोलापूर महानगरपालिकेमध्ये येऊन आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडून पदभार स्वीकारलाय. नवे आयुक्त ओंबासे यांनी महापालिका आयुक्त पदाचा पदभार घेण्यापूर्वी सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिरात जाऊन त्यांनी दर्शन घेतलं आणि महापालिकेत आगमन केलं. पदभार झाल्यानंतर माध्यमांशी बोलताना ते म्हणाले, शीतल तेली उगले यांची प्रलंबित सर्व कामे पूर्ण करण्यावर माझा भर राहील. सोलापूर महापालिकेमध्ये येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला चांगल्या सुविधा मिळतील याचं कडे लक्ष दिलं जाईल. याचबरोबर सोलापूर शहराच्या पाण्याचा प्रश्न कायम चर्चेत राहिला आहे. दुहेरी जलवाहिनीचं कामही लवकर पूर्ण होण्याकडे माझा फोकस राहणार आहे. यासाठी प्रसारमाध्यमांची मदत आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं.